नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित आहे, म्हणजे काल जो पेपर झाला हा कसा होता? प्रत्येकांना जसं वाटत असेल की मित्रांनो कोणते प्रश्न आले होते, कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते जाणून घेण्यासाठी तुमच्या मनामध्ये उत्सुकता असेल. तर बघा, आज आपण प्रत्येक काल झालेल्या परीक्षेमधील प्रश्न कशा पद्धतीचे होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारे अभ्यास करावा याची दिशा मिळेल. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं. तर बघा, पहिला प्रश्न काय आला होता पहा, आपण सामान्य ज्ञानाचे पहिले प्रश्न बघूया. बघा, BMCचे एकूण क्षेत्रफळ किती? अशा प्रकारे हा पहिला प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आला होता की BMCचे एकूण क्षेत्रफळ किती. तर त्याच्यामध्ये चार पर्याय होते बघा, 137 चौरस किलोमीटर, हे 437 चौरस किलोमीटर आणि 550 चौरस किलोमीटर. तर बघा, मग किती BMCचे एकूण क्षेत्रफळ की ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून अभ्यास केला असेल तर त्यांना नक्की या प्रश्नाचे उत्तर सहजासहजी मिळून गेले असतील. तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर 2, 437 चौरस किलोमीटर. त्यानंतर पुढचा प्रश्न कोणता होता ते बघूया आपण. पुढचा प्रश्न होता बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे कोणत्या शहरामध्ये? असाही प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाईल, परंतु या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले बघा, कल्याण, बोरिवली, भायखळा आणि यापैकी नाही. तर हे जे पर्याय आहे या पर्यायावरून तुम्हाला समजून गेलं असेल की कोणत्या शहरामध्ये आहे, मग त्याचं ठिकाण कोणतं आहे. तर पर्याय नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे, तर बोरिवली या ठिकाणी आहे, मुंबई शहरामध्ये. त्यानंतरचा प्रश्न होता बघा, पूर्व घाटाचा विस्तार खालीलपैकी कोणत्या राज्यापर्यंत आहे? जो पूर्व घाट, पश्चिम घाट हे आपण आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी काय प्रश्न आलेला होता, पूर्व घाटाचा विस्तार खालीलपैकी कोणत्या राज्यापर्यंत आहे? बघा, पर्याय तुम्हाला दिले मेघालय, अरुणाचल प्रदेश, ओडिसा आणि सिक्कीम. यापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचं होतं आणि विद्यार्थ्यांनी ते दिले असेल, कारण काय आहे, पूर्व घाटाचा विस्तार हा ओडिसा राज्यापर्यंत आहे. कोणत्या राज्यापर्यंत आहे, तर ओडिसा राज्यापर्यंत आहे. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, कॅनेनोर बेटे कोणत्या बेटाचा भाग आहे? जे कॅनेनोर बेटे आहेत हे कोणत्या बेटाचा भाग आहे असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला होता. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि काही प्रश्न वाटत असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
कॅनेनोर बेटे हे कोणत्या बेटाचा भाग आहे असा प्रश्न आपल्याला विचारला होता. पर्याय तुम्हाला 4 दिले होते, निकोबार बेट, अंदमान बेट, लक्षद्वीप आणि यापैकी नाही. तर हे जे कॅनोनार बेट आहे हे लक्षद्वीप, पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. लक्षद्वीप बेटाचं काय होतं, भाग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, चहाचे मळे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेवर असतात? म्हणजे कोणत्या प्रकारची जमीन, त्या जमिनीवर चहाचे मळे चांगल्या प्रकारे येते असा प्रश्न तुम्हाला विचारला होता की चहाचे मळे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेवर असतात. बघा, तांबडी मृदा, गाळाची मृदा, पर्वतीय मृदा आणि यापैकी नाही. तर कोणत्या जमिनीवर चांगल्या प्रकारचा चहा उगवला जातो? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्वतीय मृदा. जी पर्वतीय मृदा असते त्यामध्ये काय चहाचे मळे हे चांगल्या प्रकारच्या पद्धतीने केले जातात. पुढचा प्रश्न होता बघा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यात आहे? भिलाई येथील जो लोहपोलाद कारखाना आहे हा कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. पर्याय तुम्हाला दिले होते ओडिशा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, सिक्कीम. तर भिलाई हा कुठे? तर भिलाई येथील लोहपोलाद कारखाना हा छत्तीसगड राज्यामध्ये. पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, रे हा स्थलांतरित शेतीचा प्रकार कोणत्या देशामध्ये आढळतो? रे हा जो स्थलांतरित शेतीचा प्रकार आहे तो कोणत्या देशामध्ये आढळतो? पर्याय तुम्हाला दिले होते ऑस्ट्रेलिया, कॅनडा, व्हिएतनाम यापैकी नाही. तर रे हा स्थलांतरित शेतीचा प्रकार कोणत्या देशामध्ये? तर व्हिएतनाम या देशामध्ये. म्हणजेच पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झाला होता? तुम्हाला वर्ष विचारलेलं आहे. गांधी आयर्विन करार IMP प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळेस आपल्या सिरीजमधून मी 2-3 वेळेस या प्रश्नावर विश्लेषणसुद्धा केलेलं आहे. गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी आणि कोणाकोणामध्ये कोण्या ठिकाणावर ह्या सर्व गोष्टी आपण काय आपल्या विश्लेषणाच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा, तो कधी झाला होता? 1931ला. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, इल्बर्ट बिल याच्याशी संबंधित व्हायसराय कोण होता? ज्यावेळेस हे इल्बर्ट बिल झालं होतं किंवा इल्बर्ट बिल करण्यात आलं होतं त्यावेळेस भारताचा व्हायसराय कोण होता असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, पर्याय तुम्हाला दिले होते लॉर्ड विल्यम हार्वे, त्यानंतर लॉर्ड कॅनिंग, त्यानंतर लॉर्ड रिपन आणि यापैकी नाही. इल्बर्ट बिल याच्याशी संबंधित व्हायसराय कोण होते? पर्याय नंबर 3 लॉर्ड रिपन. कोण होते? लॉर्ड रिपन हे व्हायसराय होते. कधी? ज्यावेळेस हे इल्बर्ट बिल आणलं होतं त्यावेळेस. पुढचा प्रश्न आपण बघूया, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? आता कोणत्या सूचीमध्ये कोणकोणते विषय येतात हे आपण ज्यावेळेस आपली पंचायत राज याच्यावर आपण ज्यावेळेस सिरीज टाकली होती त्यामध्ये हे सर्व आपण दाखवलेलं आहे. परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो बघा, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, परराष्ट्र धोरण हा जो विषय आहे तर तो केंद्र सूचीमध्ये येतो. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा पुढचा प्रश्न काय आहे, MMRDA याची स्थापना वर्ष खालीलपैकी कोणता आहे? स्थापना वर्ष तुम्हाला विचारलेलं आहे MMRDAचं. MMRDAचं आपण लॉंग फॉर्मसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. MMRDAचं कार्य काय आहे, ते कोणत्या शहराच्या मर्यादित आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण काय केलेल्या आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच्यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्यांनी अभ्यास केला असेल त्यांना या प्रश्नाचं काही वाटलं नसेल. त्यानंतर बघा MMRDAची स्थापना वर्ष कोणतं आहे बघा, 1970, 1975, 1980, 1985. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 1975. हे काय आहे? MMRDA याचं स्थापना वर्ष आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. युनेस्कोची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पुन्हा स्थापना वर्ष आलेली, परंतु कशी झाली आहे? युनेस्कोचं स्थापना वर्ष आलेले आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले 1940, 1945, 1980, 1988. मग युनेस्कोची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर त्याचं उत्तर होतं 1945मध्ये. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं काय होतं? योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, बॉम्बे मिल्स असोसिएशन याची स्थापना खालीलपैकी कोणी केली? IMP प्रश्न आहे, समाजसुधारकावर प्रश्न होता. असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. बॉम्बे मिल्स असोसिएशन याची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली? बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिलेला लाला लजपत राय, रवींद्रनाथ टागोर, नारायण मेघाजी लोखंडिया किंवा यापैकी नाही. तर कोणी केलेली आहे? पर्याय नंबर 3, नारायण मेघाजी लोखंडे यांनी काय केलं होतं? बॉम्बे मिल्स असोसिएशन याची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता ह्यानंतर आपण काय करू, मराठी व्याकरणावर कोणते कोणते प्रश्न परीक्षेमध्ये आले होते हे थोडक्यामध्ये बघूया की जेणेकरून तुम्हाला काय आहे अभ्यासाला दिशा मिळून जाईल. आता मराठी व्याकरणामध्ये काय काय आलं होतं पहा. पहिला प्रश्न होता, पद्म या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पद्म हा शब्द दिला होता आणि या शब्दाचा अर्थ तुम्हाला विचारला होता खालीलपैकी काय पहा, फैला, वायू, कमळ, सोने. म्हणजे पद्म ह्या शब्दाचा समानार्थी शब्द समजा किंवा समानार्थीच आपण म्हणू शकतो त्याला. तर त्याचं योग्य उत्तर होतं कमळ. पद्म या शब्दाचा अर्थ काय होतो? कमळ. पुढचा प्रश्न काय होता बघा मराठी व्याकरणमध्ये, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तुम्हाला वाक्प्रचार दिला होता आणि त्याचा योग्य अर्थ विचारला होता. काय? लंकेची पार्वती होणे हा वाक्प्रचार होता. मग त्याचा योग्य अर्थ याच्यातून चार पर्याय तुम्हाला दिले होते. काय? कष्टाळू स्त्री, दयाळू स्त्री, एकही दागिना नसलेली स्त्री आणि यापैकी नाही. तर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होतो? पर्याय नंबर 3, एकही दागिना नसलेली स्त्री, तिला काय म्हटलं जातं? लंकेची पार्वती होणे. पुढचा प्रश्न बघा काय होता? सार्वनामिक विशेषण पर्याय ओळखा. सार्वनामिक विशेषण पर्याय ओळखा. चार तुम्हाला वाक्य दिलेली आहे आणि त्यापैकी ज्या वाक्यामध्ये सार्वनामिक विशेषण पर्याय काय आहे ते ओळखायचं. बाबा खूप माणसे, श्रीमंत व्यक्ती, फळ विक्रेता आणि त्याची वही. मग योग्य उत्तर काय असेल याच्या सर्वनामिक विशेषण काय असेल? तर पर्याय नंबर 4, त्याची वही, हे सर्वनामिक विशेषणाचा पर्याय आहे. पुढचा प्रश्नात काय विचारलं होतं पहा, केशवकुमार कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत, केशवकुमार, बी, बालकवी हे जे टोपण नाव आहेत हे सुद्धा आपण लेखक आणि पुस्तक याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. तर केशवकुमार कोणत्या कवीचे टोपण नाव आहे असं तुम्हाला विचारलं होतं. चार नावं तुम्हाला दिली कवीची, विष्णू वामन शिरवाडकर, प्रल्हाद केशव आत्रे, चिंतामण त्र्यंबक खानोलकर आणि यापैकी नाही. तर हे नाव कोणाचं टोपण नाव आहे? तर प्रल्हाद केशव आत्रे यांचं नाव केशव कुमार आहे, लक्षात असू द्या. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे. वाक्याचा एका शब्दात आपल्याला हे सांगायचं आहे. काय? मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे, याला कोणता शब्द आहे असा आहे, थोडक्यात त्याला शब्द कोणता आहे बघा, सिंहावलोकन, अधावलोकन, पाश्चिमात्यकरण किंवा पुष्पावलोकन, यापैकी योग्य शब्द काय आहे की मागील कालखंडाचा आढावा घेणे, तर त्याला काय म्हटलं जाईल? सिंहावलोकन म्हटलं जाईल. पर्याय नंबर 1 हे याचं योग्य उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. आता पुढचं इंग्लिशचे काही प्रश्न आहे की कशा कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला इंग्लिश या विषयामध्ये आलेले होते. बघा काय आहे, choose the correctly spelled word, म्हणजे जो शब्द आहे किंवा वाक्य आहे ते चुकीचं वाक्य ओळखा आणि योग्य कोणतं आहे असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. तर त्यापैकी चार तुम्हाला वाक्य दिली होती आणि त्यापैकी जे योग्य आहे वाक्य की जे चूक नाही आहे, बरोबर वाक्य ते आहे रिस्पॉन्स. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता बघा, I dash a letter to the principal yesterday, असा रिकामी जागा तुम्हाला दिलेली होती आणि प्रिन्सिपॉलला तुम्ही लेटर दिले. समजा काय पर्यायामध्ये काय हा राईट लिहिलेले, फॉरवर्ड दिलेले, मेड दिलेले आणि ह्या सायनिड. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं I dash a letter to the principal yesterday. त्याचं योग्य उत्तर काय होतं? पर्याय number 3, made, I made a letter असं त्याचं अर्थ होईल. म्हणजे ही रिकामी जागा भरली जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न कसा दिला होता पहा इंग्लिशमध्ये, विरोधार्थी शब्द दिला होता, त्याला अँटोन्स ऑफ the अफेक्शन असलेले आहे त्यांनी, म्हणजे विरोधार्थी शब्द त्याने एकंदरीत तुम्हाला ओळखायचं सांगितलेलं आहे. त्याचं योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर 2 सिम्प्लिसिटी हा त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, What is the meaning of the soft soap? Soft सोपचा अर्थ काय असं त्यांनी विचारलं होतं. तर त्याचं 4 पर्याय तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेले होते आणि आपल्याला काय करायचं होतं? योग्य पर्याय निवडायचा होता. तर त्याचं योग्य उत्तर काय होतं बघा, पर्याय नंबर 4 हे त्याचं काय होतं? योग्य उत्तर होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जी झालेली परीक्षा आहे त्याच्यामध्ये हे फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्टमध्ये थोडे थोडे प्रश्न जे विद्यार्थ्यांना आपल्याला पाठवलेले त्याचं PPT भरून आपण व्हिडिओ टाकलेला आहे. कशासाठी? की तुम्हाला आकलन व्हावं की कशा पद्धतीने पेपर निघाले, कशावर भर देत आहे TCS करिता हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.